राज्याच्या राजकारणातून आताची एक ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाची अपडेट. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं शीतयुद्ध वाढलं. देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का तर उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा. नेमकं राज्याच्या राजकारणात काय होतंय याकडे लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची अपडेट येत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर शिंदे गट चिडला, शिंदे गटाचे आमदार संतापले तर उद्धव ठाकरे खुश झाले. नेमकं काय झालंय ते बघूया. एकनाथ शिंदे यांच्या सर्व आमदारांना शिंदे मुख्यमंत्री असताना जी Y+ security होती आणि जे त्यांच्या मागे पोलिसांचा लवाजमा, गाड्यांचा लवाजमा होता, तो देवेंद्र फडणवीस यांच्या एका आदेशानंतर आता शिंदेच्या आमदारांना तशी अगोदर सारखी सिक्युरिटी आणि संरक्षण मिळत नसताना दिसत आहे. त्यासोबत माजी आरोग्यमंत्री आणि आताचे आमदार तानाजी सावंत यांच्यासोबत 48 पोलीस होते, ते एकनाथ शिंदे यांच्या मेहरबानीने ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी काढून घेतले आहेत आणि आता एकच सुरक्षा रक्षक तानाजी सावंत यांच्यासोबत असल्याने ते सुद्धा संतापलेले आहेत. सोबत शिंदेच्या 20 ज्या जुन्या आमदारांचे सुद्धा पोलीस आणि गाड्या काढून घेतल्याने देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाला संपवायला घेतला आहे का, अशी चर्चा जोरदार रंगलेली दिसत आहे. त्यासोबत उद्धव ठाकरे यांना मात्र देवेंद्र फडणवीस यांनी काहीही न करता जे Z+ची सिक्युरिटी होती तीच ठेवली आहे. त्यामुळे सत्ता असो वा नसो, उद्धव ठाकरे यांची जी प्रतिष्ठा आणि ठाकरे ब्रँड आहे तो तसाच आहे. मात्र शिंदेची सत्तेत उपमुख्यमंत्रीपदी असताना तसेच सत्तेत सगळे आमदार असताना सुद्धा त्यांना तेवढं महत्त्व देवेंद्र फडणवीस यांनी का दिलं नाही, अशी जोरदार चर्चा पत्रकारात आणि जनतेत रंगलेली दिसत आहे. त्यामुळे भविष्यकाळात यावरून काही राजकारण पेटतं का आणि देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतात का, याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेना संपवायचं आहे तर ठाकरे आणि फडणवीस यांनी एकत्र यावं का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.